एसटीची भाडेवाढ 24 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून लागू झाली आहे. प्रवाशांना तब्बल 25 ते 100 रुपये अधिक मोजावी लागणार आहेत. एसटी बसची दरवाढ 24 ऑगस्टच्या मध्यरात्री लागू करण्यात आली आहे. 14.90% इतकी म्हणजे जवळपास 15% ही दरवाढ करण्यात आली आहे. त्यामुळे लांब पल्ल्याच्या प्रवाशांना त्याचा ताण पडणार आहे. प्रवाशांना जुन्या दरामध्ये तब्बल 25 ते 100 रुपये अधिकचे मोजावे लागणार आहेत आणि त्यामुळे बसमध्ये प्रवास सर्वसामान्यांनी मात्र रोष व्यक्त केलेला आहे. दरम्यान भाडेवाढ झाल्यानंतर एसटीचे दर कसे असणार आहेत ते आपण पाहूयात. छत्रपती संभाजीनगर आणि पुणे जुने दर होते 340, आता नवीन दर 395 असेल. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर जुने दर 165, नवीन दर 190. छत्रपती संभाजीनगर ते नागपूर जुने दर 730, नवीन दर 845. संभाजीनगर ते जालना जुने दर 90, नवीन दर 105. छत्रपती संभाजीनगर ते नांदेड जुने दर 420, नवीन दर 485. छत्रपती संभाजीनगर ते लातूर जुने दर 410, नवीन दर 485. छत्रपती संभाजीनगर ते बीड जुने दर 200 आणि नवीन दर 230. संभाजीनगर ते सोलापूर जुने दर 490, नवीन दर 555. संभाजीनगर ते कोल्हापूर जुने दर 925, आत्ता मात्र 1066.